Hey guys, welcome back. आज के ब्लॉग में आपका स्वागत है गाइस. आता आम्ही चाललोय कुठंतरी सहज फिरायला. बघू शकता आधी बाई बसलेला आहे आणि आमचा एक भाऊ थोडासा ते अर्जंट कॉल होता, त्याच्यासाठी आलो. इथून जातोय आम्ही आता फिरायला. चला गाईस, कुठे चाललो सांगतो मी, चला.
Guys, welcome back. आम्ही चाललो आहे गाईज आता स्वामीनारायण मंदिरला. जळगावमध्ये एक स्वामीनारायण मंदिर आहे, एकदम मस्त प्लेस आहे. तुम्ही संध्याकाळी जा किंवा सकाळी जा, मस्त ठिकाण आहे. फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकतात किंवा देवस्थानला जाऊ शकता मस्त. आणि गाईज, आम्ही आता चाललो होतो स्वामीनारायण मंदिरला. मी तुम्हाला पूर्ण रूट दाखवतो. आम्ही आता होतो एम जे कॉलेजला. एम जे कॉलेजवरून गाईज तुम्ही येत असाल, बसनं कधी येत असाल तर तुम्ही आकाशवाणीनं जाऊ शकता. आम्ही आकाशवाणी आकाशवाणीनं जात होतो. आकाशवाणीनं तुम्ही सरळ जा, एकदम काही टेन्शन नाही. तुम्ही बसनं कधी आले असाल तर आकाशवाणीनं रिक्षासुद्धा जातात स्वामीनारायण.
गाईस, तुम्ही बघू शकता मी आलेलो आहे आज स्वामीनारायण मंदिराला भेट द्यायला. बघू गाईस, इथं काय काय युनिक मूर्त्या वगैरे आहे, इथलं मंदिर डिझाईन कसं आहे. आणि तुम्ही टाईम बघू शकता स्वामीनारायण मंदिराचं, सकाळी साडेसहा ते बारापर्यंत आणि दुपारी साडेतीन ते साडेआठपर्यंत टायमिंग आहे. जेव्हा आपण येशाल तेव्हा टायमिंग बघून ये गाईज. स्वामीनारायण मंदिर हे बघा, इथं विशाल काय हनुमानांची मूर्ती आहे. अं, चालू आहे काम त्याचं, खूप भारी आहे. बघू आता मध्ये काय आम्ही भाऊ वगैरे सगळे आले. चला, बघू शकता हे दर्शन करायच्या पहिले फोटोशूट चालू आहे बघा. बघा बस वगैरे काय येते काय माहिती, पर्यटन येता वाटतं कोणीतरी.
बघा गाईज, बघू शकता इथं ट्रिप आलेली आहे मस्त. गाईज, इथं बस वगैरे आली आहे मस्त. पाय पडण्यासाठी लोक आलेले बघा. बघा, मूर्ती बघू शकता तुम्ही. आधी आणि वैभवदासोबत आले आम्ही आज. चला बघा गाईज, स्वामीनारायण मंदिर. चप्पल स्टँड वगैरे अवेलेबल आहे इथं मस्त. बघा गाईज, चप्पल स्टँड मस्त आहे इथं. त्याच्यानंतर इथून एंट्री वगैरे आहे. बॅनर तर बघा केवढे लावले. बापरे बाप,
एक नंबर वाटतंय बेटा, एक नंबर वाटतंय, एक नंबर.
कसं वाटतंय? एक नंबर वाटतंय बोला. चला भारी आहे. बघा गाईज, स्वामीनारायण मंदिर.
इथे
थांब, गणपती बाप्पा कुठे आहे पहिले? गणपती बाप्पा इकडे गाईस, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा बघा, गणपती बाप्पाचं दर्शन करा पहिले. बघा गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन आहे. इथं पिंडी वगैरे ठेवलेली आहे मस्त गाईज. आणि दुसरा दर्शन दाखवतो तुम्हाला. चला, तिथं आपले फेवरेट बालाजी सरकार, जय श्रीराम, जय हनुमान. हे आमचे दोन याचं आहे ते आद्याचं ते गदा वगैरे बघा केवढं भारी आहे.
मंडळी, तुम्ही बघू शकता मंदिराचे सगळे ते पोल आहे त्यांना काचांनी कव्हर केलेलं आहे. का तर ते पुरा पूर्ण पोलवर मूर्तींची डिझाईन वगैरे केलेली आहे. कोणी तुटायला नको मूर्ती वगैरे, तिच्यासाठी कव्हर केलेलं आहे. आणि तुम्ही थोडंसं पुढं जासाल तर तुम्हाला विठू माऊली, रुक्माऊलीची मूर्ती एकदम छान दिसेल तिथं ठेवलेली आहे. त्याच्यानंतर पुढं कधी गेले तर तुम्ही मंडळी तुम्ही बघू शकता, पुढं कधी गेले तर तुम्ही द्वारकाधीश ची मूर्ती ठेवलेली ती बघा केवढी छान आहे. गोल्डन कलर वगैरे एकदम मस्त आहे डिझाईन वगैरे आणि लीला एकदम भारी आहे गाईज. मूर्ती वगैरे एकदम फिनिशिंग मस्त आहे. आणि तुम्ही पुढं कधी गेले तर तुम्हाला राधा राणीची एकदम मस्त मूर्ती आहे साईडला, बघू शकता गाईज किती भारी सजवलेली तिथं. पिंक कलरचे ड्रेस वगैरे घातलेले त्यांना भारी बघा गाईज. आणि तुम्ही मंदिराची डिझाईन सुद्धा बघू शकता बाहेरनं की किती डिटेलिंगनं केलेली आहे. एकदम मस्त गाईज. मंदिरात एवढी भारी वाईब येते ना, एकदम भारी. तुम्ही सुद्धा एकदा व्हिजिट करा. आणि त्याच्यानंतर साईडला स्वामीनारायण महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. स्वामीनारायण, श्री नारायण वगैरे मूर्ती ठेवलेली आहे. मस्त छान छान मूर्ती आहे तिथं.
लाईट्स वगैरे रात्री सुद्धा एकदम मस्त व्ह्यू येतो गाईज. आणि वरती तुम्ही डिझाईन बघा, केवढ्या डिटेलिंगमध्ये डिझाईन केलेलं आहे गाईज. आणि त्याच्यानंतर थोडं पूर्ण हे बघा, तिथंच ते मी मूर्त्या वगैरे बघत होतो. तुम्ही पण बघा मूर्त्या कशा आहेत वाटतंय तुम्हाला. इथं मस्त बालकृष्ण ठेवलेला होता, बाळकृष्ण मस्त.
गाईज तुम्ही बघू शकता इथं केवढं युनिक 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 डिझाईन केलेलं आहे मस्त. बघा मी मधले तुम्हाला सगळे दर्शन करून दिले. इथं राधा राणींचे दर्शन करा. राधा राणी, कृष्ण भगवान आणि राधा माता त्यांचे दर्शन आहे. हे बघा इथं पूर्ण पोलवर अशी डिझाईन केलेलं आहे मस्त. काय सांगू तुम्हाला. हे बघा तिकडच्या साईडला काच वगैरे लावले बघा. कोणी मूर्ती घाण म्हणजे तोडफाड काय व्हायला नको, तोडफाड वगैरे त्याच्यासाठी. बघा तुम्ही फोटो काढा आणि जाणार. बघा गाईस लास्ट वेळा एकदा दर्शन करून देतो. बघा तुम्हाला आरतीचा वेळ दाखवतो मी तुम्हाला. बघा गाईस आरतीची वेळ बघू शकता तुम्ही, इथं किती आरत्या होतात. दर्शन आणि आरतीचा वेळ गाईज बघू शकता. लेफ्ट साईडनं तुम्ही जाऊ शकता इथून. हा चला गाईज मस्त फोटो येते इथं. तिथं स्टेअर वगैरे दिलेले आहे खालती, खालती व्हिडिओ फोटो काढण्यासाठी. फोटो अलाउड नाही वाटतं, आहे का? आहे. आणि हे बघा मागून मूर्तीचा व्ह्यू, सूर्यदेवता बघा गाईज. खालती यांचे फोटोशूट चालू आहे बघा मस्त. इकडे बघा बाहेरून मंदिर कसं वाटतं.
गोल फिरून आला तिथपर्यंत त्यांचे काय फोटो चालताच आहे बाईस. कसे भारी निघाले का रे, भारी फोटो निघाले गाईस. तुम्हाला सुद्धा आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा गाईस. गाईस बघा ही मूर्ती केवढी भारी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा गाईस आणि कमेंटमध्ये जय स्वामीनारायण लिहून टाका तुम्ही पण. मस्त गाईस. इथं रविवारी सुद्धा स्पर्धा होता वाटतं, मी खूप व्हिडिओ बघितले, रविवारी सुद्धा स्पर्धा होता. इथं बघा हे लहान मुलं बघा कसे खेळताय गावांचे. चढ ना का दीदी, चढ चढ चढ. फोटोशूट चालू मस्त गाईस, बघू शकता. गाईस बघा आता इथं फोटो काढल्यानंतर दुसऱ्या ठिकाण चाललंय ते तिकडे बघू आता काय मस्त फोटो येत आहे गाईस. तुम्ही पण व्हिजिट करा स्वामीनारायण मंदिरला जळगावमधलं, मस्त आहे. आणि तुम्हाला तो हिड तो हिडन प्लेसचा ब्लॉग कसा लागला, कसा आवडला ते आम्हाला सांगा. गाईस चला पुढच्या स्पॉटवर चालले आता आम्ही. चला
या बरं वाडा.
स्टेअर वरून स्टेअर नाही रे वो, सीडीवरून खालती चालले आम्ही. जपता का आता? हा काय खतरनाक मजा आहे यार काढा झाली.
फोटो घ्या.
बघा काय आमचा कालू जॉन, कालू डॉन, कालू डॉन,
हा, काय बी बोलायला लागेल तुम्ही, असं नाही वाटत का तुम्हाला रे?
कालू डॉन गाईस देख सकते हो आप.
हा.
चलो गाईस घे आधी भाऊ घे पकड. बाहेरून व्ह्यू बघू शकता मंदिराचं. इथं फोटो वगैरे मस्त काढले आणि आता चाललो आता घरी. चला बघा पायकी पडले मस्त, आता चाललो घरी इथल्या साईडनं. चला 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 चला. बघा सनसेटला
कन कन टाक घरी निघा आता हो. भूक लाग भूक लागली मग.
घरी निघते का?
चलो.
नाही, वरती जाताना तिकडे पुला.
राम राम मंडळी, आमचं झालं होतं दर्शन वगैरे मस्त काही स्वामीनारायण महाराजांचं मंदिराचं पण टूर एकदम मस्त घेतलेलं आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा गाईज, कमेंटमध्ये नक्की जय स्वामीनारायण लिहून टाका. मग काय गाईज, बिर्याणी गिर्याणी खाल्ली भो, आपली व्हेज खाऊन डेलीचा एक रुटीन होता व्हेज बिर्याणीचा, तो कंप्लीट केला आणि गाईज सरळ निघालो आता आम्ही घरी जाण्यासाठी. घरी जाता जाता गाईज आपल्याला आदर्शनगरला जाता जाता मवाडी रोडने हनुमान मंदिर लागतं, पायगी पडलं गाईज मस्त आणि आपण सरळ रस्त्याने निघालो आता केंद्राजवळ. का आता केंद्रात पण जायचं होतं. मग काय गाईज हे थांबले वगैरे आणि मी चाललो होतो गाईज केंद्रात. मंडळी चालू होती केंद्रात गाईज, पूजा चालू होती गाईज. घाई घाईमध्ये ना आपल्याला खूप घाई होती, आपण पडले सगळ्या देवी देवतांचे पाय आणि आपण सरळ निघालो गाईज घरी जाण्यासाठी. का माझे मंडळी खूप त्यांची वाट बघत होती माझी. मग काय गाईज आम्ही
गाईज बघा घरी चाललो आता आल्यावर.
चला मंडळी, आजचा ब्लॉग इथपर्यंतच गाईज. सगळे घरी गेलेले होते. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, tata, good night.